श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असतंच आणि बघा त्याची पूजा करायची असते. देवघरात ठेवायचं असतं का? बऱ्याच वेळे बघा तुमचे असे प्रश्न असतात, अशा समस्या असतात, तिजोरी ठेवू शकतो का देवघरात? बघा जिथे आपण उद्योगधंदे आहे तिथे आपण श्रीयंत्र ठेवू शकतो का? आजच्या व्हिडिओमध्ये श्रीयंत्राची योग्य दिशा आणि श्रीयंत्र कुठे ठेवू शकतो. जर बघा तुमच्या एखादं जर दुकान असेल, कारखाना असेल तर त्या ठिकाणी जर श्रीयंत्र ठेवलं तर त्याचे फायदे काय होणार आहेत, व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, ज्या महिला पौर्णिमेला श्रीयंत्रावर पूजा करतात, जर मंगळवारी करतात, शुक्रवारी करतात, त्यांनी बघा श्रीयंत्र घ्यावं. ज्यांनी फक्त घेऊन ठेवलेलं आहे तर श्रीयंत्र घेऊन त्याच्यावर तासोन तास पूजा करणं, कष्ट न करणं, प्रामाणिकपणे नसणं, तर अशा वेळी बघा लक्ष्मी प्राप्ती होत नाही. लक्ष्मी म्हणजे पैसा का? तर बघा लक्ष्मी ही आठ प्रकारची असते. अष्टलक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून सुद्धा सेवा, अर्चा, उपाय करायचे असतात. जो बघा जे आपण श्रीयंत्र घेतलेलं आहे, श्रीयंत्र म्हणजे काय तर भगवान विष्णूंचे आणि माता लक्ष्मीचे आसन आहे. ज्या घरात श्रीयंत्र आहे त्या घरात धनवृद्धी होते, त्या घरात बघा कशाची कमतरता राहत नाही, नेहमी बरकतच होते. तर बघा त्याच्यासाठी सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कुंकुमार्चन आहे, श्रीयंत्र समोर ठेवायचं, त्याच्यावर बघा कमळगट्ट्याची माळ ठेवायची असते, त्याच्यावर सेवा करायची असते. ते श्रीयंत्रावर तेवढी बघा ताकद पण तेवढी ताकद येते. तर श्रीयंत्र छोटं घ्या किंवा मोठं घ्या, काही फरक पडत नाही. तर छोटं बघा छोटं श्रीयंत्र घेतल्यावर कमी पैसा येणार आहे, मोठं श्रीयंत्र घेतल्यावर जास्त पैसा येणार आहे का? असं अजिबात नाही. छोटी बघा मूर्ती असते बरोबर, तर श्रीयंत्र पण छोटं स्वरूपात असतं, ते देवघरासाठी ठेवलेलं आहे. तर तुमचा जर बघा व्यापार असेल तर तुम्ही मोठं श्रीयंत्र घेऊ शकता. व्यापार दुकान बुटीक असेल तर तुम्ही मोठं श्रीयंत्र घ्या. श्रीयंत्र बघा घरात ठेवून उद्योगधंद्याच्या ठिकाणी ठेवून त्याची भरभराटी होत नाही, तर सेवा पण बघा करावी लागते, प्रामाणिकपणे कष्ट करावे लागतात. छोटे श्रीयंत्र घ्या किंवा मोठं श्रीयंत्र घ्या, पण स्थापना कशी करायची? तर बघा श्रीयंत्र घरी आणल्यावर त्याच्यावर आपल्याला पंचोपचार बघा पंचामृताने, दुधाने, पाण्याने बघा सोळा वेळा श्रीसूक्त, तरी तुम्ही पाण्याने जरी बोलला तर बघा पाण्याने जरी अभिषेक केला तर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. म्हणजे काय तर ते बघा त्या यंत्राची ताकद वाढत असते. दररोज श्रीयंत्र साफ करायचं नाही. आपण बघा कुंकुमार्चन करत असतो, जर तुम्हाला जर बघा त्याला कुंकू लागलं तर ते वरच्यावर साफ करायचं असतं. तर श्रीयंत्र म्हटलं तर त्याला कुंकू आलंच, त्याच्यासाठी बघा रोजच्या रोज ते साफ करण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही तसंच ठेवा. महिन्यातून एकदा तरी तुम्हाला वाटलं की खूप कुंकू आहे तर ते कुंकू तुम्हाला बघा ते ते तुम्ही स्वच्छ करू शकता. ते थोडंसं म्हणजे तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, पण ब्रशने आपल्याला बघा ते घासायचं नाही. आपण बघा त्याला घासलं तर एखादा तो भाग असतो तर ते तुटला.
ते बघा तुटण्याची शक्यता असते, म्हणून जास्त श्रीयंत्र धुण्याचा प्रयत्न करू नका, त्याची गरज पण नाही आहे. श्रीयंत्र जेव्हा तुम्ही बघा घेता तर कुठून पण घ्या. श्रीयंत्र ठेवायचं कुठे? देवघरात. देवघरात ठेवून काय होतं ते तुम्हाला सांगते. जेव्हा बघा तुम्ही देवघरात श्रीयंत्र ठेवता तर आरोग्य, धनसंपत्ती, सुख, शांती, समाधान प्राप्त होते. तिजोरी ठेवल्यानंतर बघा एकदाच ते श्रीयंत्र घ्यायचं आणि ते वर्ष वर्ष बघायचं पण नाही, हे मात्र चुकीचं आहे. जेव्हा बघा जर पौर्णिमेला पौर्णिमा येते, दुर्गाष्टमी येते, मंगळवार येतो, शुक्रवार येतो, जर तुम्ही बघा तिजोरीत ठेवलं असेल तर ते काढायचं आहे, धूप दीप ओवाळायचे आहे आणि सेवा करायची आहे. मग तुम्ही बघा ती तुम्ही ते तिजोरीत ठेवू शकता. मग मंगळवार शुक्रवार येतो तेव्हा दुर्गाष्टमी येते तेव्हा बघा ते श्रीयंत्र आपल्याला तिजोरीमधून काढायचं आहे, तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे, त्याच्यावर बघा सेवा करायची असते. ते झाल्यानंतर तुम्ही ते श्रीयंत्र तिजोरीत ठेवू शकता. तिजोरी बघा लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी प्राप्तीसाठी तिजोरी ठेवलं जातं, तर ती त्याची योग्य जागा आहे. तर देवघरात ठेवलं तर बघा लक्ष्मी प्राप्ती होते, सुख शांती समाधान प्राप्ती होते, तर ते पण लाख मोलाचं आहे. तर या दोन्ही ठिकाणी तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता. आता जर बघा दुकानात ठेवलं तर दुकानात पण बघा दोन जागा असतात. तर देवाचं बघा देवाचे फोटो ठेवतो तिथे, त्या दुकानाचं देवघर तिथे आपण ठेवलं ठेवतो, तर याने आर्थिक उन्नती होते, व्यवसायात पण वृद्धी होत असते असं म्हटलं जातं. किंवा जेव्हा आपण बघा दुकानाच्या देवघरात ठेवतो, पण बघा जिथे दुकानाचा गल्ला आपण गल्ला आहे अशा वेळी जर त्या गल्ल्याच्या तिथे ठेवलं तर तेव्हा पण बघा आर्थिक भरभराटी होते असं म्हटलं गेलं आहे. म्हणजेच काय, तर देवघरात तुम्ही ठेवू शकता, उद्योगधंदे आहे तिथे, आणि जिथे बघा तुम्ही लक्ष्मी ठेवता तिथे सुद्धा तुम्ही ते ठेवू शकता. तर बघा तुम्ही दोन्हीही ठिकाणी ठेवू शकता. आता कारखाना आहे, बिझनेस आहे, तर बघा काही महिलांचे छोटे मोठे व्यवसाय असतात, तिथे जरी तुम्ही त्या ठिकाणी ठेवलं, ऑफिसमध्ये आपण बघा देवांचे फोटो लावत असतो, ठेवत असतो, मूर्ती ठेवत असतो, तिथे जरी तुम्ही ठेवलं तर जी काही बघा व्यवसायाची गती आहे तर ती बघा ती वाढते, आर्थिक भरभराटी होते. जिथे बघा तुमचा ऑफिसचा गल्ला आहे, तिजोरी आहे, तिथे जरी तुम्ही ठेवलं तर आर्थिक व्यवहार जो काही चालू आहे त्याच्यात तुमचा फायदा होतो. आता तुमचे प्रश्न, आमच्याकडे बघा दोन श्रीयंत्र आहेत, एक देवघरात ठेवू का आणि एक आम्ही कामाच्या तिथे ठेवू का, तर चालेल. आमच्या घरात दोन श्रीयंत्र आहे पण आमचा बघा व्यवसाय नाही आहे, एक तिजोरी ठेवू का आणि एक देवघरात ठेवू का तरी चालेल. किंवा बघा स्वतःचं बुटीक आहे तर पार्लरचा धंदा आहे, स्वतःचा गाडा आहे तरीसुद्धा बघा तुम्ही तिथे श्रीयंत्र ठेवू शकता. कारण बघा ती सेवा तुम्हाला बघा सेवा खूप प्रभावी आहे. प्रामाणिकपणे जो कष्ट करतो ना, सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
बिझनेसच्या तिथे असेल तर तिथे श्रीयंत्र ठेवा, देवघरात ठेवा. एवढं श्रीयंत्र आणून करायचं काय? तर बघा त्याच्यावर सेवा करता का? तुमच्याकडून सेवा होत असेल तर श्रीयंत्र खरेदी करा. मी सांगते म्हणून बघा आणू नका. देवघरात ठेवा, तिजोरी ठेवा, त्याच्याकडे बघायचं पण नाही असं होणार नाही. तर श्रीयंत्रावर बघा सेवा करा, असंख्य अनुभव आहेत. तर कुंकुमार्चन केल्यावर ते कुंकू बघा कधी काढायचं आहे, तर ते तुम्हाला लगेच काढायचं आहे तरी चालेल. तर बघा तेच तेच तुम्ही कुंकू वापरलं तरी हरकत नाही. तर त्या कुंकवाची जी ताकद आहे ती ताकद वाढत असते, कारण बघा त्या कुंकवावर आपण खूप सुंदर सेवा केलेली असते. जेव्हा तुम्हाला बघा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही ते कुंकू काढू शकता. तिजोरी जरी ठेवलं तर त्याला बघा रोज आपल्याला धूपदीप ओवाळायचे आहे, विसरू नका. गल्ल्यात जरी ठेवलं सुद्धा तरी आपल्याला बघा त्याला धूपदीप ओवाळायचे आहे. तर श्रीयंत्र घेतल्यावर सेवा करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्यांनी बघा घरात ठेवलेलं आहे, सेवा केलेली आहे, त्यांना अनुभव आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.